नमस्कार मंडळी, मी रूपा Cook with Rupa या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी दाल फ्राय बनवणार आहे. मग या तर मंडळी रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 कटोरी तूर डाळ आणि अर्धी कटोरी मूग डाळ घेऊन 2 ते 3 वेळा पाण्यात धुवून घेते. आणि त्यानंतर 1 कप पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवून देते. असे केल्याने डाळ लवकर शिजून तर येतेच आणि गॅसचा वापर पण कमी होतो. भिजवून घेतलेली डाळ कुकरमध्ये घालून त्यात 2 कप पाणी आणि अर्धा चमच हळद, अर्धा चमच मीठ टाकून घेऊ आणि गॅसवर ठेवून 2 शिट्टी मारून घेऊ. इथे पाहू शकता डाळ छान अशी शिजून आली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यात 1 मोठी पळी साजूक तूप टाकून गरम करून घेते. तुम्ही इथे तेलाचा वापर पण करू शकता. तूप गरम झालं की सुके मसाले टाकून घेते. इथे मी वेलची, मोठी वेलची, मिरी, लवंग, जिरे, दालचिनी घेतली आहे. मसाले छान तडतडून आले की त्याच्यात बारीक कापलेले लसूण, आलं, कांदा आणि हिरवी मिरची टाकून तळून घेते. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घालून घेते आणि ते पण छान असे तळून घेऊ. यावर आता झाकण ठेवून देऊ. असे केल्याने टोमॅटो लवकर मऊ आणि शिजवून येतो. झाकण काढून परत एकदा परतून घेऊ आणि लाल मिरची पावडर, धनिया पावडर, गरम मसाला टाकून परतून घेऊ. इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर शिजवून घेतलेली तूर डाळ ओतून घेऊ आणि आपल्याला घट पातळ पाहिजे असेल तर त्याप्रमाणे आपण पाणी ओतून घेऊ. मी इथे 1 ग्लास पाणी घेतोय. ही डाळ जास्त घट्टच असते, त्यासाठी पाण्याचं प्रमाण कमीच करायचं. हॉटेल सारखी चमचमीत दाल फ्राय तुम्ही पण अशा प्रकारे घरी करून पहा. त्यानंतर मीठ आणि खूप सारा कोथिंबीर टाकून ढवळून घेऊ. झाकण ठेवून उकळी काढून घेऊ. मीठ हे आपल्या चवीनुसार टाकून घेऊ. याआधी डाळ शिजवून घेत असताना मीठ टाकले होते. दाल तडका तयार होईपर्यंत चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तडका पॅनमध्ये तूप गरम करून त्यात हिंग, सुकी मिरची आणि मिरची पावडर टाकून घेते. इथे आपला तडका तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.